Pune Bhokarmala या ठिकाणी अत्यंत सोळा तारखेला दुर्दैवी घटना पुणे जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. महाराष्ट्र शासन लाडकी बहीण योजना राबवत आहे आणि आमच्या या भगिनीवरती अशा प्रकारचे अन्याय आणि जीव घेणं म्हणजे तिचा जीव त्यामध्ये जातोय. अत्यंत दुर्दैवी घटना पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी घडलेली आहे. या ठिकाणी राजेंद्र हगवणे, आत्ताच मी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा बाईट किंवा त्यांचं ते म्हणणं ऐकलं. अगदी बरोबर आहे दादा, किंवा कुठलाही पुढारी नेता कुणाच्या लग्नाला गेला याचा अर्थ पुढची सगळी जबाबदारी त्या मुलीची किंवा कुठल्याही त्या कुटुंबाची, हे काही त्या पुढाऱ्यावरती लागू होत नाही. विरोधकाला काही आरोप करणं या ठिकाणी बरोबर नाही आहे. या ठिकाणी बाकीच्या काही नेते मंडळींनी या ठिकाणी मागणी केलेली आहे, कारण गळफास घेऊन आत्महत्या केल्यानंतर तिच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये या ठिकाणी मारहाणीच्या खुणा आल्याचं आता आम्हाला समजतंय. यावरून आत्महत्येला प्रवृत्त केलं मग तीनशे सहा या कलमाबरोबरच या ठिकाणी वाढीव कलम I P C तीनशे दोन जुनं या ठिकाणी लागू करणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, या ठिकाणी पुणे जिल्ह्यातच नाही इतरत्र सुद्धा सात बारा सात बारा एवढा वाढलेला आहे. या ठिकाणी पुढारी कुठलाही पुढारी, आता पाहिलं मी फॉर्च्युनर गाड्या, कुठल्या इंडिवर गाड्या, अमक्या गाड्या याचा वापर करायचा, गळ्यामध्ये कंडे सोन्याचे घालायचे, हातामध्ये काय हे घालायचं आणि या पद्धतीनं मोठमोठ्या पुढाऱ्याला आपल्या घरी आणायचा शोक करायचा, त्यांच्यावर फोटो काढायचे आणि या ठिकाणी शिवा फोर्स करून समाजामध्ये मी किती मोठा प्रतिष्ठेचा आहे, काय जाळायची काय या हगवण्याच्या प्रतिष्ठेला. याला यापूर्वी या ठिकाणी वैष्णवीची थोरली जाऊ मयुरी, आज मयुरीचा सुद्धा मी बाईट ऐकला. एक माजी पोलीस अधिकारी या नात्यानं थोडंसं इतका कळवळा मला या ठिकाणी आला. एका मुलीला किंवा सुनेला हगवण्याच्या कुटुंबामध्ये सासू ननंद तिचं लग्न काय म्हणतात त्याला इतका त्रास देत असतील, जीव घेणा त्रास त्या ठिकाणी दिला जात असेल तर ते कुटुंब काय म्हणतात त्याला समाजाने बहिष्कृत या ठिकाणी केलं पाहिजे. आज राष्ट्रवादी काँग्रेसने सांगितलं तो कुठला पदाधिकारी आमचा नव्हता होता काय सभासद असेल, अजितदादा म्हणले त्याला पक्षातनं काढून टाकला. या पद्धतीनं समाजाने सुद्धा अशा काय म्हणतात त्याला माझ्या माय माऊलीवर अन्याय करणाऱ्या कुटुंबाला या ठिकाणी वाळीत टाकलं पाहिजे, असं एक माजी पोलीस अधिकारी या नात्यानं फॉरेन्सिक रिपोर्ट असतील, इतर पुरावे असतील त्या ठिकाणी आयओ तर करणार, परंतु या ठिकाणी हा काय संवेदनशील असा गुन्हा आहे आणि त्या दृष्टिकोनातनं त्या मुलीला मरणानंतर तरी न्याय मिळाला पाहिजे. या दृष्टिकोनातनं यांना फाशीच झाली पाहिजे. या दृष्टिकोनातनं तपास आणि कागदपत्र साक्षीदार या ठिकाणी घेणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी याला फाशीची शिक्षा द्यावी, तात्काळ फास्ट कोर्ट फास्ट ट्रॅक कोर्टावरती यामध्ये ही केस चालवण्यात यावी आणि एक उदाहरण मोठमोठ्या पुढाऱ्याला आणि समाजात काय हे घेऊन मिरवणाऱ्या लोकांना झालं पाहिजे की त्यांनी दहा वेळेला आपल्या सुनेला त्रास देताना विचार केला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातनं शिक्षा कडक अति तात्काळ या ठिकाणी झाली पाहिजे. या ठिकाणी राष्ट्रीय महिला आयोग, राज्य महिला आयोगाच्या चाकणकरताई अजून गप्प का आहेत? लोक विचारतायत. राष्ट्रवादी राष्ट्रवादीचा विषयच नाही. गुन्हेगार गुन्हेगार असतो, गुन्हा केला की तो गुन्हेगार, जात गुन्हेगाराची असते. तो कुठं कुठल्या हिंदूचा आहे, मुसलमानाचा आहे, अमक्याचा आहे, हा विषय राहत नाही. त्या दृष्टिकोनातनं हे या ठिकाणी तिचा पती शशांक, त्याची सासू आणि नणंद या तिघाला अटक केलेला आहे. दीर आणि हा ह्या वेळेला गेल्या वेळेला सुद्धा थोरल्या सुनेचा पौड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला असताना हा राजेंद्र हगवणे हा पळून गेलेला होता आणि त्यानंतर त्याला अटक करण्यात आली किंवा जामीन झाला. ह्या पद्धतीनं आता जामीन तर होणारच नाही तुम्हाला, कारण या ठिकाणी मोठमोठ्या आमच्या काय म्हणतात महिला कार्यकर्त्या आहेत विविध पक्षातल्या, माझी भगिनी तृप्तीताई देसाई त्या ठिकाणी जाऊन आलेले आहे, रुपालताई पाटील त्या ठिकाणी जाऊन आलेले आहेत. या ठिकाणी सगळ्यांनी या ठिकाणी दखल घेतलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून या गुन्ह्याचा तपास पोलीस कमिशनर साहेब किंवा हे जलद गतीने या ठिकाणी झाला पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये झाला पाहिजे, आरोपी तात्काळ अटक झाले पाहिजे. त्याला तीनशे दोन जर अशा जखमा असतील तर त्याला तीनशे दोन लावलं पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे. अशी एक माजी पोलीस अधिकारी, सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी असोसिएशन महाराष्ट्र राज्याचा याचा प्रवक्ता आणि एक शिवसैनिक या नात्यानं माझी या ठिकाणी मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.